नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या top 5 agree headlines. गोदरेज कॅपिटल राज्यातील दूध उत्पादकांना देणार कर्ज. उष्माघातामुळे शेकडो कोंबड्यांचा मृत्यू, लाखोंचे नुकसान. कोकण, मराठवाड्यासह विदर्भात अवकाळी पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांच्या पत्नीचा मृत्यू झाल्यास मिळणार 2 लाख रुपये आणि शरीराला गारवा देणारी लिची बाजारात दाखल. आता बातम्या विस्तारानं. लहान दूध उत्पादक शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी गोदरेज कॅपिटलने क्रीमलाईन डेअरी आणि द्वारा ई डेअरीसोबत भागीदारी केली आहे. हे कर्ज महाराष्ट्रासह दक्षिणेकडील इतर राज्यातील दूध उत्पादकांसाठी उपलब्ध होणार आहे. जनावरांची खरेदी आणि देखभाल यासाठी हे कर्ज विनातारण दिले जाईल. कर्ज मंजुरी जलद गतीने होणार असून परतफेडीचा कालावधी 2 वर्षांचा असणार आहे. यामुळे दूध उत्पादकांना त्याचा फायदा होईल आणि दूध उत्पादनात वाढ होईल असा दावा गोदरेजने केला आहे. गोदरेज कॅपिटल हे गोदरेज इंडस्ट्रीज ग्रुपची आर्थिक सेवा शाखा आहे. क्रीमलँड डेअरी हे गोदरेज ॲग्रोवेटची उपकंपनी आहे, जी दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करते. द्वारा ई डेअरी हे फिनटेक कंपनी आहे, जे दुग्धजन्य क्षेत्रातील व्यवसायांना वित्तीय सेवा प्रदान करते. हे कर्ज गोदरेज कॅपिटलच्या दुग्ध व्यवसाय विस्तार योजनांचा भाग आहे. उकाड्यामुळे सर्वच जण हैराण झाले आहेत. वाढलेल्या उष्णतेमुळे मोठ्या प्रमाणात उष्णतेचा त्रास जाणवत आहे. या उष्माघाताच्या झळा आता शेतकऱ्यांसोबतच पोल्ट्री उत्पादकांना देखील बसत आहे, कारण उष्माघातामुळे राज्यभरात कोंबड्या मृत्यू पावत असल्याचे समोर आलं आहे. सांगली जिल्ह्यात उष्माघातामुळे शेकडो कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे. जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील आंधळी येथील सीताराम भगवान जाधव यांचे पोल्ट्री फार्म आहे. त्यांच्या बॉयलर कोंबड्यांच्या शेडमधील एकूण 4200 पक्ष्यांपैकी 1200 कोंबड्यांचा उष्माघातामुळे एकाच दिवसात मृत्यू झाला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. अगोदरच अवकाळीमुळे शेतपिकांना मोठा फटका बसला आहे. त्यानंतर आता जोडधंद्याला देखील उष्णतेचे ग्रहण लागल्याचे दिसून येत आहे. राज्यासह देशात सध्या ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळत आहे. दरम्यान कोकण, मराठवाड्यासह विदर्भात पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. यावेळी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा पाहायला मिळणार असून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दक्षिण मध्य maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याचा अंदाज आहे. राज्यात एकीकडे तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत असताना विदर्भात सलग आठवडाभर पावसाची हजेरी लागताना दिसत आहे. पुढील 3 दिवसही विदर्भातील सर्व जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अवकाळी पाऊस, विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वादळी वाऱ्याचा इशाराही देण्यात आला आहे.
केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना ही देखील त्यापैकीच एक महत्वाकांक्षी योजना आहे. ही योजना maharashtra राज्य सरकारने सुरू केली असून या योजनेत नुकताच एक महत्त्वाचा बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्य सरकारने महिलांसाठी आतापर्यंत शेकडो योजना सुरू केल्या आहेत. दरम्यान महिला शेतकऱ्यांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेत अधिकचे महत्त्व मिळावे यासाठी या योजनेमध्ये काही बदल झालेले आहेत. या नवीन बदलानुसार आता maharashtra राज्यातील शेतकऱ्यांच्या पत्नीचे बाळंतपणात जर मृत्यू झाला तर या महिला शेतकऱ्याच्या कुटुंबाला 2 लाख रुपयांची मदत देण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्य सरकारच्या या गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी अपघात घडल्याच्या 30 दिवसांच्या आत प्रस्ताव सादर करावा लागतो. नाशिकचा पारा यंदा 40 अंशापुढे गेल्याने टरबुजासोबतच शरीराला गारवा देणारी लिची बाजारात दाखल झाली आहे. सध्या बाजारात क्विंटल मागे तब्बल 20,000 रुपयाचा दर मिळत आहे. मुंबई फ्रूट मार्केटला लिची दाखल होत असून सद्यस्थिती किलोमागे 200 ते 300 रुपयाचा दर मिळत आहे. या फळामुळे आरोग्यालाही मोठे फायदे होत असतात. लिची उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवते व त्यात भरपूर खनिजे आणि जीवनसत्वे, व्हिटॅमिन सी देखील असते. लिची खाल्ल्याने निरोगी राहण्यास मदत होते. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.